इचलकरंजीमधील महापूर तुम्ही बघू शकताय किती मोठ्या प्रमाणामध्ये इकडे पाणी आलेलं आहे. संपूर्ण इचलकरंजीमधील मी आज तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. आज अखेरीस आज अठ्ठावीस तारीख आहे, अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस. या टायमिंगला पाण्याचा अंदाज तुम्ही बघू शकताय कुठवर आहे. मला कुठवर जाईल श्रावण्या, कुठं आलेलो आपण? होय रे, पूर बघायला आलो की नाही?
नदीना.
होय, सांग कुठं बघा आलो आपण? कॅमेरा सांग.
फोन फोन बघा.
हां, कुठं?
फोन बघा.
इचलकरंजीत.
हा.
इचलकरंजीत पुराचं पाणी आम्ही बघायला आलेलो आहे म्हणा. सांग, बोल इथं.
इतर कधी आम्ही पुण्याचं पाणी बघायला नाही.
<laughs> सृष्टी, तू बोल की. हे लाजते.
नाही.
हे बघा, मासे पकडून घेऊन आलेले आहेत. हम्म एवढ्याला मासे येत असेल ना, पण शेतात किती मरत असतील मग उसात नाही.
पप्पा आले आले.
मंडळी नमस्कार, मी आहे इचलकरंजीमधील नदीवेश नाकाजवळ. तुम्ही बघू शकताय आता पूर बघण्यासाठी किती गर्दी झालेली आहे. समोर बचाव कार्यही आपल्याला येथे दिसत आहेत. हे आहे ठिकाण इचलकरंजीमधील नदीवेश नाका, मरगुबाई मंदिराजवळ. समोर बघू शकता बचाव कार्य आणि ॲम्ब्युलन्स, त्याचबरोबर आलेले नागरिक पूर बघण्यासाठी येथे नागरिक खूप गर्दी करत आहेत. त्याचबरोबर समोरील दिसणारी ही गल्ली, त्या गल्लीच्या आतमध्येपर्यंत पाणी आलेलं आहे आणि पूर बघण्यासाठी जे काही नागरिक आलेला आहे त्याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आज मी दाखवत आहे. आज अठ्ठावीस सात दोन हजार चोवीसची तारीख आणि त्या तारखेनुसार मी तुम्हाला आज ही लाईव्ह अपडेट देत आहे चॅनलवर आपल्या. तर समोर बघू शकता हे जे काही शेत वगैरे आहे त्यापर्यंत आतपर्यंत पाणी इथे आलेलं आपल्याला दिसत आहे. <clears throat> समोरच्या साईडला नागरिक संपूर्ण पूर बघण्यासाठी आलेले आपल्याला इथे दिसत आहेत. आणि त्याचबरोबर जे काही महापुराचे संकट या नागरिकांवर आज आलेलं आहे ते येथील संकट खूप वाईट आहे. आणि दोन हजार एकोणीसला जो महापूर आला होता तो खूप खूप ही म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आला होता. त्याच महापुरामध्ये कित्येक जनावरे आणि कित्येक नागरिकांना यामध्ये खूप त्रास झाला होता. एक प्रत्येक वेळी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणे इतकं सोपं नाही. आपल्या घरामध्ये संपूर्ण पाणी आल्यानंतर आणि परत पाणी गेल्यानंतर त्याचा स्वच्छता करणे वगैरे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास असतो. समोर बघू शकता नागरिकांनी किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली आहे. हे पाणी संपूर्ण इचलकरंजीच्या बॉर्डरपर्यंत येथे पोहोचलेले आहे. जी काही समोरील घरे आहेत ती खालच्या पातळीपर्यंत बुडालेली आहेत आणि हा संपूर्ण त्रास तेथील नागरिकांना होत आहे. तेथील नागरिकांनी दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करून त्यांचे जनजीवन ते जगत आहेत. आणि समोरील आलेल्या पाण्यातून लोक तुम्ही बघू शकताय गाड्या घेऊन जात आहेत. त्यांना कोणतीही भीती नाही, काहीही नाही. या समोरील घरामध्ये आलेलं पाणी तुम्ही बघू शकता. किती सुंदर असा आत हा बंगला आहे आणि या बंगल्यामध्ये पाणी आलेलं आपल्याला दिसत आहे. तर इतकी वाईट परिस्थिती आहे, इतकी सुंदर घरं बांधायची आणि या पुराचे संकट आपल्याला पाहायला मिळत आहे. आजपर्यंत संपूर्ण हे पाणीच आपल्याला पाणीच दिसत आहे सगळं. आणि अशी परिस्थिती येऊनही समोर बघू शकताय तुम्ही, पूर येतो यामुळे त्यांनी घरसुद्धा अशा पद्धतीने बांधलेलं आहे जेणेकरून की पुरामध्ये आपल्याला वरच्या मजल्यावर सुद्धा राहता यावं आणि खालच्या मजलापर्यंत पाणी आलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथं आता ही मासं पकडणारी लोकं आहेत, ती आत मासे पकडून आलेली आहेत. त्यांना किती प्रमाणामध्ये मासे सापडलेले आहेत हे काय आपल्याला आतमध्ये माहीत नाही. आता त्यांनी संपूर्ण पॅकमध्ये मासे ठेवून आत पिशवीमध्ये ठेवलेले आहेत आणि हे स सगळं बघू शकता पाणीच पाणी झालेलं आहे. हे समोरील घरामध्ये आलेलं पाणी हे तुम्ही बघू शकता. त्यांनी असे कॉलम काढलेले आहेत आणि खालचा मजला संपूर्ण जेणेकरून की पाणी आलं तर काहीही प्रॉब्लेम नाही, वरच्या मजल्यावर निवांत राहू शकतो आपण. अशा पद्धतीने हे त्यांनी घर बांधलेलं आहे.
सुट्टी दुपारी झोपलीस का नाही ग?
नाही.
विहीर आहे काय आमच्या इथे?
नाही.
तर मंडळी परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत इथेच थांबूयात. धन्यवाद, बाय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.